सगळ्यांना स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी व्हिडिओ बनवते आणि गाणं पण म्हणणार आहे, गाणं नक्की ऐका आज. तर इथं बाजार आणलं आहे त्यांनी, थोडंसं माळवं आणलं आहे, दोडका ती आणलं आहे. दोडका माझ्याकडून तुटलाच टाकताना पिशवीतनं खाली, मी पिशवीतनं सगळं खाली ओतलं नाही तर ही असं तुटलं. आणि हा महत्त्वाचं म्हणजे मी लोकर आणली, कुणाला जर बनवायचं असेल तर मला नक्की सांगा, मी हा नंबर माझा तुम्हाला देईल. बनवायचा असेल तर सांगा, तुमच्या दरवाजाचं माप सांगा आणि ताटावरचं पण सांगा, तुम्हाला किती इंचाचं पाहिजे, कसं पाहिजे, काय पाहिजे ते पण सांगा. मी लोकर आणलेली आहे आणि मला ते बनवायचं आहे. तर कोथिंबीर ही सगळं आणले, बाजारनी ठेवत होते. आणि माझं व्हिडिओ जास्त येईना, काय कधी येईना माहिती आहे का, नवीन वर्षापासून. मला नवीन वर्ष काय माहीत नाही कसं आहे, मी कधीच कुठल्या नवीन वर्षाचं मी आनंदाने साजराच करत नाही. त्यामुळं काय माहीत मला नवीन वर्ष लागलं की काय होतंय महागन काय नाही, असंच सारखं काय ना काय काय ना काय असतंच. नवीन वर्षातच, नवीन वर्षाच्या त्या दिवशीच 31 डिसेंबरला आणि हे झालं माहीच्या पप्पांच्या हाताला. मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवलाय, बऱ्याच माझ्या ताईंना व्हिडिओ म्हणजे ती बघितलाय व्हिडिओ बऱ्याच ताईंना, आणि मनावर तसा सपोर्ट पण भेटत नाही बरं का मला. मला खरंच सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला लई गरज आहे. आणि मग माहीच्या पप्पांच्या हाताला ती तसं झालं, त्यामुळं मी व्हिडिओच काढायचं कमीच केलं जास्त. मला म्हणजे इंटरेस्टच नाही राहिला खरंच. काय माहीत आहे का, मग वाटते की जाऊ द्या मरू द्या, ह्याच्यावर जास्त हे करण्यापेक्षा आपलं आयुष्य आहे ते आनंदाने जगू द्या. आणि मी व्हिडिओज बंद केलं मध्ये मध्ये, माझी पण तब्येत बिघडली, नंतर ह्यांच्या पण हाताला आधी 8 दिवस हात लई जास्त सुजला होता. मग दवाखान्यात गेलं, दवाखान्यात जाऊन पण कुठलाच फरक नव्हता पडला. आणि मग चोळायला गेलं ते आनंदनगरला, मग ती चोळायला गेल्यावर ती पट्ट्याही लावल्या होत्या त्याला, मग ती तुम्हाला दाखवलं होतं. आणि आणखीन काही गोष्टी मला दाखवायच्या होत्या पण त्या पण दाखवून. तर आज आहे माता रमाईची जयंती आहे, तर रमाई जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि मी एक छोटंसं गाणं म्हणते. आणि काय झालं माहिती आहे का, मी काल फोटो आणायला दुकानामध्ये गेले होते, पण मला पाहिजे तसा फोटोच भेटला नाही. सगळं असं प्रिंट केलेलं होतं, म्हणजे हाताने पेंटिंग करतो ना तसं फोटो होतं. मला तसा नव्हता पाहिजे, मला रिअल फोटो पाहिजे होता म्हणून मग. आणि तिथं सगळ्यांनी घेऊन गेले होते वाटते अगोदर, आणि तिथं दोनच फोटो होतं, असं पेंटिंगचं होतं, हाताने केलेले पेंटिंगचं. मला ते नको होतं म्हणून मी आणलं नाही. तर मी आता एक छोटंसं गाणं म्हणते, जर तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा मला बरं का. आता <laughs> आता अवतारावर जाऊ नका माझ्या, कारण की मी डोकं विचारलं नाही आणि काहीच नाही केलं. 1898 साल हे किती हो भाग्यवान, 1898 साल हे किती हो भाग्यवान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. भिक्खू रुक्मिणी हर्षात दंग झाले हो बारशात, वनंद गव्हाणाचू लागला होऊनी बेभान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. ही सुकन्या सुखाची रास, आली हर्षाची घेऊन आस. ही सुकन्या सुखाची रास, आली हर्षाची घेऊन आस. गाव कुसाच्या राहून बाहेर देई मनाला जाण, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. माझं हे छोटंसं गाणं आणि माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या सगळ्या ताई म्हणतात की कोमल व्हिडिओ टाकत जा, व्हिडिओ टाकत जा. माझी तब्येतच बरोबर नव्हती मध्ये, खरं सांगायचं तर, म्हणून मी व्हिडिओ काढला नाही आणि टाकला पण नाही. तब्येत म्हणजे हे झालं होतं, त्यामुळं जास्तच थोडंसं पायाला त्रास झाला मला, त्यामुळे मी थंडीच्या ह्याच्यात व्हिडिओ टाकलं नाहीत, काय नाहीत. आणि बघू आता टाकत राहील व्हिडिओ मी. आणि कसं आहे, सारखं सारखं तेच तेच सांगायला पण मला नको वाटतं, आणि सारखं सारखं माझी परिस्थिती ती तसं तसं दाखवायला पण नको वाटतं, मला स्वतःलाच नको वाटतं, कारण की तुमच्या पण आयुष्यात काही कमी दुःख नाही तर त्यामुळे मी टाकायचं व्हिडिओज म्हणलं आपलं ते नाही टाकलेलं बरं असं वाटायला लागलं मला नंतर. पण कसं आहे माहिती आहे का, मला कुठंतरी वाटायचं की नाही व्हिडिओ टाकायला पाहिजे, मला गरज आहे ना, त्यामुळे व्हिडिओ टाकायला पाहिजे असं वाटत होतं मला. तर चला बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मला तुम्हाला बरंच काही दाखवायचं आहे, लय बरंच बरंच काय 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 दाखवायचं आहे तुम्हाला. तर व्हिडिओ बघत जावा आणि मला सपोर्ट करत जावा आणि व्हिडिओला लाईक पण करत जावा, कमेंट पण करत जावा. नुसतं कमेंट नुसतं असं लाईकचं जरी टाकलं, इमोजी जरी टाकल्या तुम्ही तरी पण छान वाटते मला. आणि लाईक करत जावा, विसरू नका लाईक करायला, तुमचा सपोर्ट पाहिजे मला. चला मग धन्यवाद.